सिकंदराबाद येथील यशोदा हॉस्पिटलच्या निष्णात डॉक्टरांनी हृदयासाठी सर्वात मोठी बेंटॉल शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील देळूब येथील रुग्ण पांडुरंग खराटे यांच्यावर ही शस्त्रक्रिया करण्यात आली. यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथील C V T S surgeon doctor Vishal Khante यांनी यशस्वीरित्या शस्त्रक्रिया पूर्ण करत रुग्णास जीवनदान दिले. नांदेड येथील प्रसिद्ध ओम मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर अवधूत मोरे यांनी निदान करून पांडुरंग खराटे यांना यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथे रेफर केले. सदरील रुग्णाला दम लागणे व चक्कर येणे ही लक्षणे होती. त्यांचे इकोकार्डिओग्राफी आणि सीटी स्कॅन केले असता हृदयातील नस फुगलेली आढळून आली, जिचा कधी पण फुटण्याचा धोका असू शकतो. अशावेळी रुग्णांचा अचानक मृत्यू होऊ शकतो. यावरून रुग्ण पांडुरंग खराटे यांनी वेळ न वाया घालवता यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथील तज्ज्ञ डॉक्टर विशाल खंते यांची भेट घेऊन लवकरात लवकर सर्जरी करण्याचा निर्णय घेतला. या शस्त्रक्रियेचे नाव बेंटॉल शस्त्रक्रिया आहे. ही हृदयासाठी सर्वात मोठी शस्त्रक्रिया आहे. यामध्ये पूर्ण एऑर्टा म्हणजे शरीराला रक्तपुरवठा करणारी नस बदलण्यात येते आणि हार्टमधला एक वॉल बदलण्यात येतो. सदरील शस्त्रक्रियेसाठी एकूण दहा तास कालावधी लागला. एऑर्टा ही हृदयातून उगम पावणारी एक मोठी धमनी आहे. बेंटॉल प्रक्रियेद्वारे महाधमनी दोष दुरुस्त करत महाधमनीचा मूळ बदलून कोरोनरी धमनी पुनरावृत्ती करून बेंटॉल शस्त्रक्रिया पार पाडण्यात येते. यामुळे मुख्यतः हृदयातील रक्तप्रवाह आणि ऑक्सिजनचा प्रवाह सुधारण्यास मदत होते. हृदयरोगग्रस्त तरुण पांडुरंग खराटे यांनी डॉक्टरांचे आभार मानले. यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद संदर्भातील अधिक माहितीसाठी सहाय्यक व्यवस्थापक श्री अनिल जोंधळे यांच्याशी एक्क्याण्णव चोपन्न नव्याण्णव चोपन्न त्रेसष्ट किंवा किरण बंडे एक्क्याण्णव चोपन्न सोळा एकोणऐंशी सत्त्याण्णव या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
माझं नाव पांडुरंग गणपती खराटे. म- मी देऊळ बुद्रुक, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड इथला रहिवासी असून माझा मुलगा मुंबईला मंत्रालयात जॉबला आहे, तर मी मु- मुंबईला राहतो. तर मला दम लागू लागला व छातीत दुखू लागले. त्या कारणामुळे मी मुंबईच्या बॉम्बे हॉस्पिटलमध्ये गेलो. तिथं तपासणी केल्यानंतर त्याने एन्जिओग्राफी व इको केली. एन्जिओग्राफी केल्यानंतर त्याने सांगितलं बा हार्टचा प्रॉब्लेम आहे, म्हणून तुम्हाला हार्टचं ऑपरेशन करावं लागेल. करायला लागल्यानंतर मग आमच्या मुलाचा मित्र इथं मोरे म्हणून आहे, डॉक्टर आहे त्या नांदेडला, विशाल सरला संपर्क साधून विशाल सरकडे आम्ही गेलो व ॲडमिट होऊन विशाल सरनं माझं बरोबर ऑपरेशन करून आता मी सुखरूप आहे. तर आहेत ना तिथं हॉस्पिटलमध्ये मेन माणसं चांगली असली तर त्याचा आश्रय ते भेटेल ना. माझं पूर्ण जे जे जीवन आहे डॉक्टरच्या हस्ते डॉक्टरनंच दिलेलं जीवन आहे मला. हे बोनस म्हणून मी जाता जगायला समजा.
नमस्कार, मी डॉक्टर विशाल खंते, कार्डियाक सर्जन म्हणजे हृदयरोग शल्यचिकित्सक, यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादवरून आलेले आहे. अ, मिस्टर पांडुरंग आप आमच्याकडे ॲओर्टिक डिसीज घेऊन आले, ज्यात हार्टमधला एक व्हॅल्व आणि त्याच्यासोबतचा ॲओर्टा म्हणजे बॉडीला रक्तपुरवठा करणारी सर्वात मोठी नस खराब झालेली होती, फुगलेली होती. ती कधीही फुटून रप्चर होऊन त्यांच्या देहांत होण्याची शक्यता राहते अशी बिमार बिमारी होती. त्यात आम्ही त्यांचं ऑपरेशन बेंटाल्स ऑपरेशन म्हणून, ज्यात व्हॅल्व आणि नस चेंज करतात असं ऑपरेशन केलं. हार्ट सर्जरीमधलं one of the biggest operation हे आहे. त्यात मिस्टर पांडुरंग आज एक महिन्यानंतर एकदम ह्या परिस्थितीमध्ये वॉकिंग टॉकिंग करत आलेले आहे. हे आमच्यासाठी समाधानाची बाब आहे. असे ऑपरेशन, डिफिकल्ट ऑपरेशन आम्ही यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादमध्ये करतो, अ, त्याची आम्हाला गर्व आहे. त्याची शस्त्रक्रिया आम्ही करून पूर्ण व्हॅल्व आणि